केंद्रापासून राज्यापर्यंत सत्तेत भाजप आहे, त्यामुळं सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्याबरोबरच विकासाचे मूलभूत प्रश्न सोडवणंही सोपं जाणार आहे. त्यामुळं कामती पंचायत समिती गणात भाजपचे कमळ फुलवण्याची गरज असल्याचं सांगत बी जी ग्रुप आणि जे एस फाउंडेशनच्या पाठिंब्यामुळं भाजपच्या उमेदवारांचं बळ वाढलं असल्याचा आत्मविश्वास भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अंकुश अवताडे यांनी केलं आहे. कामती जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामती बुद्रुक येथे एक महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीत बी जी ग्रुप व जे एस फाउंडेशन यांच्या वतीनं दोन्ही भाजप उमेदवारांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. यावेळी बोलताना अंकुश अवताडे म्हणाले, या पाठिंब्यामुळे परिसरातील राजकीय वातावरण अधिक सक्रिय झालं असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारलं आहे. स्थानिक विकास, पायाभूत सुविधा, शिक्षण व सामाजिक उपक्रमांना गती देण्यासाठी समाजातील सर्वच घटकांचा पाठिंबा आवश्यक आहे. उपस्थितांशी संवाद साधत उमेदवारांच्या विकासाभिमुख भूमिकेची माहिती दिली व स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी ठोस प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. बी जी ग्रुप व जे एस फाउंडेशन यांच्या वतीनं कामती उपसरपंच श्री मनोज गायकवाड, श्री आनंद गायकवाड, श्री राहुल गायकवाड, श्री ऋषीभाऊ गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य श्री संजय राठोड, श्री सुग्रीव ओवाळे, श्री सुनील राठोड, श्री अभिषेक राठोड, श्री श्रीकांत राठोड, श्री सूरज पवार, श्री संदीप गायकवाड, श्री संग्राम भोसले, श्री निरंजन भोसले, श्री समीर गायकवाड यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनीही एकदिलानं काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. या जाहीर पाठिंब्यामुळे कामती बुद्रुक परिसरात भाजपच्या प्रचाराला अधिक बळ मिळणार असल्याचं चित्र दिसून आलं. कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.
तरी अ, कामती परिसरातील सर्व मतदार आपल्या पाठीशी आहेत. आणि जिथं अ, आमची गरज पडेल तिथं आम्ही तुमच्या बरोबर.